खान्देशचा राजा शिवशक्ती ग्रुप भाजपातर्फे युवा नेते सचिन कर्णे यांच्या वतीने गणेश उत्सव निमित्त महाआरती. याबाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील शिवशक्ती ग्रुप तथा भाजपाचे युवा नेते सचिन कर्णे व त्यांचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे गणेश उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरे होत असतो. त्यानिमित्तानेच खान्देशचा राजा शिवशक्ती ग्रुप भाजपातर्फे आगळावेगळा उपक्रम राबविण्यात आला. शेतकरी राजा, जगाचा पोशिंदा, भारताला सुरक्षा देणारी आर्मी सैनिक व महाराष्ट्रात 24 तास 365 दिवस आपल्या सुरक्षेसाठी नेहमीच सज्ज असणारे पोलीस बांधव, पोलीस रुग्णांना सेवा देणारे डॉक्टर, गरीब परिस्थितीतील समाजातील सेवा देणारे मजूर, मिस्त्री बांधव यांच्या उपस्थितीत महाआरती करण्यात आली. तर समाजासाठी जे उल्लेखनीय कार्य आहे त्याबद्दल त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर यावेळी सत्काराचे मानकरी होते सुनील काका बागुल, आर्मी जवान लक्ष्मण लिंगायत. रुग्णांसाठी व समाजासाठी कोरोना काळात ज्यांनी स्वतःची जीवाची पर्वा न करता समाजाची सेवा केली ते धुळे जिल्ह्यातील नामवंत डॉक्टर आदरणीय सुनीलजी नवसारे. मंदिरासह समाज मंदिर, छोटे मोठे मंदिर, छोटे काही मिस्त्री काम असेल व विना पैसा मोफत करून देत असतात असे ईश्वरभाऊ गुजर, अशा विविध पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी महाआरती करण्यात आली व सत्कार समारंभ कार्यक्रम पार पडला. तर कार्यक्रमाप्रसंगी शिवशक्ती ग्रुपचे तथा भाजपाचे युवा नेते सचिन अण्णा कर्णे, अध्यक्ष गोलूबाबा बागुल, आकाश गुजर ओळकंठे, विकी बागुल, सागर धनगर, शामू शिकलीकर, मयूर गुजर, बच्चा पाटील, राजू परदेशी, जिभाऊ माडी, अप्पू चौधरी, ईश्वर शेळके, पप्पू चौधरी, शिवशक्ती ग्रुपचे सर्व पदाधिकारी, कपिल शिंदे, भोपाळ चौधरी आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर या ठिकाणी महाराष्ट्रात अनोखा उपक्रम या ठिकाणी युवा शिवशक्ती ग्रुपचे तथा भाजपचे युवा नेते सचिन अण्णा कर्णे यांनी या ठिकाणी नेत्रदान संकल्प देखील राबविला. त्याचबरोबर झाडे लावा झाडे जगवा, नेत्रदान ही त्यांनी या ठिकाणी घेतली असून त्या माध्यमातून अनेक शेकडोंच्या संख्येने या ठिकाणी नागरिकांनी नेत्रदानचा संकल्प केला आहे. तर त्याचबरोबर धुळे शहरातील शिवशक्ती ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी आगळा वेगळा उपक्रम देखील राबविण्यात आला. धुळे शहरातील श्री संस्कार मतिमंद येथील मतिमंद मुलींच्या हातांनी श्री भगवान गणेशाची आरती करण्यात आली. त्याचबरोबर त्या मुलींचा सांभाळ करणारे शिक्षक, शिक्षिका वर्ग यांचा शिवशक्ती ग्रुप भारतीय जनता पार्टीच्या वतीने सत्कार देखील करण्यात आला. तर सदरची संकल्पना मांडणारे युवा नेते, भाजपचे युवा नेते, शिवशक्ती ग्रुपचे सचिन अण्णा कर्णे मंडळाचे अध्यक्ष गोलूबाबा बागुल, आकाशभाऊ गुजर, शिवशक्ती ग्रुपचे सर्व पदाधिकारी, मान्यवर यांच्या उपस्थितीत या ठिकाणी हा उपक्रम राबविण्यात आला. तर यावेळेस कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते भरतभाऊ वाघारे, रात्रंदिवस सुरक्षा नियमित कार्यतत्पर असणारे ladies constable BP More madam, Dhirajbhau Katkar यांचा देखील या ठिकाणी सत्कार करण्यात आला.
आणि आपले शेतकरी काका आदरणीय सुनील काका बागुल हे पाच मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. शिवशक्ती ग्रुपच्या वतीने अतिशय आगळावेगळा हा कार्यक्रम आणि ही आरती या ठिकाणी आयोजित केलेली आहे. शिवशक्ती ग्रुपचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, गोलूबाबा बागुल, सचिन अण्णा करणे, मंगलभाऊ देवा, नागेंद्र गुजर, तसेच सर्व इथे पदाधिकारी यांच्या या ठिकाणी मी कौतुक करतो. अतिशय चांगल्या पद्धतीने आणि वेगळ्या स्वरूपाची आरती या ठिकाणी केलेली आहे. जे आपल्या देशाचे भविष्य आहे, ज्यांच्या सामान्य कुटुंबातील माणसाचा ज्यांच्याशी वैयक्तिक संबंध येत असतो, असे तज्ञ डॉक्टर, पोलीस कर्मचारी, आपल्या देशाचे मिलिटरीमॅन, इतर अधिकारी, शेतकरी राजा हे कामगार, हे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. घालून तरी तिथं संरक्षण देत राहतं आपल्याला. म्हणून आपण ही दिवाळी असो, गणपती असो, अनेक सण आपण आनंदात साजरा करतो, पण ते आपला परिवार सोडून तरी आपल्या बाउंड्रीवर ड्युटी करत असतात. आज त्यांचा सत्कार होता. हे पोलीस प्रशासन आहे, हे पोलीस प्रशासन आपल्या परिवारापासून दूर राहून 24 तास 365 दिवस. आज बघा महाराष्ट्राची परिस्थिती काय होती. महाराष्ट्रामध्ये आज ओबीसी मराठा वाद निर्माण व्हायच्या मार्गावर होता, पण तो मुख्यमंत्री साहेबांनी बरोबर हाताळला. पण ही जी पोलीस यंत्रणा होती, ही डोळ्यात तेल घालून मुंबई पूर्ण महाराष्ट्रात जागृत होती. यामुळे यांचा सत्कार आहे, कारण की आपल्याला हे सुरक्षा महाराष्ट्रामध्ये देतात. त्यात आमचा लहान भाऊ त्याच्यामध्ये सर्वचा जे धीरज भाऊ काटकर म्हणून मॅडम आल्यात आणि ज्यांनी कोरोनाच्या अशा भयंकर महामारीमध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता प्रत्येक गरिबासाठी, कोणीही असो, गरीब श्रीमंत न बघता सर्वांना सेवा दिली. आणि विशेष म्हणजे एक नाही तर 4 ते 5 हॉस्पिटलमध्ये राऊंड मारायचे कोरोनाच्या महामारीमध्ये, ते आपल्या सर्वांचे जाणते आणि गरिबांचे कैवारी ज्यांना म्हणतात ते आपले आदरणीय सुशीलजी नवसारे साहेब यांनाही आपण मान दिला, कारण की समाजसेवा ते अतिशय जास्त प्रमाणात करता. आम्ही ते ओळखून आहे त्यांचं. आमचे सुनील काका भाऊ, ईश्वर भाऊ आज हे कित्येक वर्ष झाले सेवा करताय. मंदिराचे काम असो काही असो तर ते मोफत करून देतात. विचार करा, एक मिस्त्री मनुष्य पण मंदिराच्या कामाला पैसे घेत नाही, यासाठी त्यांचा सत्कार करण्यात आला. हे म्हणजे आपलं जे मंडळ आहे, असे एवढीचं.
मंडळ आहे, हे मंडळ हिऱ्यांची परख करतं. ही हिऱ्यांची परख करायला फक्त जोरी लागतो आणि शिवशक्ती ग्रुपमध्ये सर्व जोरी आहे म्हणून आम्ही हिरे निवडतो. कालही डॉक्टर साहेब आम्ही मतिमंद मुलींच्या हातांनी आरती केली. आमचे असे कार्यक्रम असतात. आणि आज आम्ही 54,000 नेत्रदानाचा संकल्प केलेला आहे शिवशक्ती ग्रुपतर्फे. आमचे 1200 होऊन गेले नेत्रदान. आमचे मित्र, मैत्रिणी, परिवारातले सदस्य, आमचे 54,000 रुपये मुख्यमंत्री साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही संकल्प केलेला आहे. तर कंप्लीट आम्ही 54,000 करू, एक वर्षात, 2 वर्षात, 3 वर्षात, पण आमचे 54,000 नेत्रदाते राहतात धुळे जिल्ह्यातनं.